राज्यामध्ये दिनांक 1 मार्च 2024 रोजी दहावीच्या SSC बोर्डाच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. नांदूर शिंगोटे केंद्रावर SSC विद्यार्थ्यांना शालेय समितीच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आले. लोकशिक्षण मंडळ संचलित व्ही पी नाईक हायस्कूल नांदूर शिंगोटे या शाळा व्यवस्थापन केंद्राच्या वतीने शुभेच्छा देत परीक्षा सुरळीत व्हावी यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. सकाळी 10 वाजता विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी शाळेच्या वतीनं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संचालक जगन शेठ खेमनर हे होते. व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष संदीप भाबड, संचालक अरुण शेळके, सुधाकर शेळके, नागेश शेळके, मारुती दाराडे, सुभाष भाबड, त्याचबरोबर सुरेश कुचेकर, केशव शेळके, संजय आव्हाड, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत शुभेच्छा दिल्या. दहावी बोर्डाचा पेपर देताना विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घ्यावी याबाबतही सूचना करण्यात आल्या. कुठल्याही प्रकारचं दडपण न बाळगता व्यवस्थितरित्या पेपर कसा लिहावा याचीही माहिती देण्यात आली. कॉपीमुक्त शाळा म्हणून या ठिकाणी व्यवस्थितरित्या नियोजन करण्यात आलं असल्याची माहिती केंद्र संचालक विलक सर यांनी दिली. नांदूर शिंगोटे केंद्रावर एकूण 11 ब्लॉकमध्ये ही परीक्षा सुरू असून 242 विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट असून या ठिकाणी व्ही पी नाईक हायस्कूल नांदूर शिंगोटे, भोजापूर खोरे हायस्कूल चास, आश्रमशाळा Chas, Pravara high school Kasarwadi, new English school Manori आदी ठिकाणी वरील विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट असून परीक्षा सुरळीत सुरू करण्यात आली. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सर्वच शिक्षक वर्गाने या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.